नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. अतिशय महत्त्वाची अशी ताजी अपडेट. भाजपा एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं सरकार तर स्थापन झालं, मात्र आता भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यामध्ये अतिशय टोकाचे वाद निर्माण झाले आहेत. शिंदे यांच्यासमोर हे मंत्री भिडले, नेमकं काय झालंय? एकनाथ शिंदे यांचे हे मंत्री एकमेकात तर भिडलेच आणि भाजपच्या मंत्र्यावर सुद्धा टीका केली. त्यामध्ये कोकणातून थेट येथे बातमी, दीपक केसरकर यांना मंत्रिपद न दिल्यामुळे त्यांनी आज उदय सामंत यांच्यावर तोफ डागत उदय सामंत यांना रिफायनरीबाबत सर्वच माहीत आहेत, सर्वात माहिती त्यांनाच असते आणि रिफायनरी ही लोकांना विचारल्याशिवाय होऊ शकत नाही, अशी टीका मीडियामध्ये येऊन दीपक केसरकर यांनी केली. जेव्हा नारायण राणे म्हणाले की आता शंभर टक्के रिफायनरी कोकणातच होणार, त्यानंतर केसरकरांना मीडियाने विचारताच म्हणाले की शंभर टक्के होणार की माहीत नाही, परंतु जनतेला मान्य असेल तरच होणार. त्यामध्ये उदय सामंत यांनी सुद्धा काही दिवसापूर्वी हेच म्हणाले होते की रिफायनरी होणार. त्यावर आता दीपक केसरकर म्हणाले की उदय सामंत यांना जगातलं सर्वच माहीत असतं, ते सर्वच ज्ञानी आहेत, त्यामुळे आता त्यांच्याविषयी मी काय बोलू असं म्हणत त्यांनी उदय सामंत यांच्यावर टीकेची झोड उडवली. आणि मला मंत्रिपद न देण्यामागे कोणाचा मोठा हात आहे हे सुद्धा जगाला माहीत आहे, त्यामुळे मला जरी आता मंत्रिपद नाही मिळालं तरी माझा साईबाबा हे मला वरून बघतोय आणि मला यापेक्षाही मोठं पद देईल, त्यामुळे मी मंत्रिपदासाठी नाराज नाही असेही ते म्हणाले. परंतु त्यांच्या चेहऱ्यावर मात्र मंत्रिपद न मिळाल्याची नाराजी स्पष्ट दिसत होती. त्यामुळे येत्या काळात कोकणात नारायण राणे विरुद्ध केसरकर आणि केसरकर विरुद्ध उदय सामंत असा सामना बघायला मिळेल. त्यामुळे आता ठाकरेंना यांनी सोडून आता एकमेकात वाद निर्माण झालेले दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उदय सामंत यांच्यावर जी केसरकर यांनी टीका केली ती योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्यासुद्धा प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.